तर हे पहा मित्रांनो, एकदम मस्त असं निसर्गरम्य वातावरण झालंय आणि माझ्या पाठीमागे ते पाहू शकता ते आहे इंद्रधनुष्य. इतकं मस्त असं निसर्गरम्य वातावरण, स्वच्छ आणि पूर्ण असा इंद्रधनुष्य इकडून तर तिथपर्यंत पडलेला आहे, पूर्ण डोंगरामध्ये हा पडलेला आहे. सुख कायला म्हणतात तर सुख याला म्हणतात. असा व्ह्यू बघ बघण्याला खाली डोंगर, पलीकडून तिकडून इंद्रधनुष्य चालू होतो आणि असा इकडल्या बाजूला संपतो. यालाच म्हणतात सुख. हे एकदम मस्त अशी हवा चालू आहे, थंडगार, आणि जो व्ह्यू झालेला आहे ना तयार वातावरणाचा, एक मस्त असा व्ह्यू आणि सुंदर असं निसर्ग तयार झालेला आहे. तुम्हाला आणखी थोडं दाखवतो. हे पहा, त्या तिथं गाया, एक मिनिट थोडं ब्लर होतं कॅमेरा. त्या तिथं गाया चारा खाऊ राहिल्यात आणि पलीकडं आपला हा गोरक्षनाथ गड आणि तिकडून असं इंद्रधनुष्य चालू झालंय, थेट इथं संपत आहे. आणि याच्या आधी दोन इंद्रधनुष्य होते, पण आत्ता एकच आहे. आणि एकदम मस्त असं निसर्ग आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता तुम्हाला दाखवतो किती मस्त झालेलं वातावरण. पाऊस झाल्यावरती हे असं सुंदर असं वातावरण बघण्यास ही मजा येते ना, काय मजा आहे बघा ना. इकडं इंद्रधनुष्य पडलंय, तिकडं मस्त थंडगार हवा, उडी मारायची, पळत पळत जायचं, घरावरून खाली उडी मारायची. याला म्हणतात निसर्ग, एकदम सुंदर असं वातावरण. काय म्हणावं आता, एकदम मस्त. तिकडं पलीकडं डोंगरावर कोणतरी गाया चारा खाऊ राहिल्या, चारण्यासाठी सोडल्यात. एकदम मस्त असं वातावरण आहे. हम्म.